लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार येथील सात मुस्लिम भाविक यंदा पवित्र हज यात्रेसाठी सौदी अरेबियातील मक्का आणि मदिनाकडे रवाना झाले आहेत. यातील चार भाविक गेल्या आठवड्यात तर उर्वरित तीन भाविक गुरुवार दिनांक एकोणतीस मे रोजी रवाना झाले. मुस्लिम धर्मातील पाच पवित्र अरकानांमध्ये कलमा, नमाज, रोजा, जकात आणि हज यांचा समावेश होतो. यामधील जकात आणि हज हे आर्थिकदृष्ट्या सक्षम असणाऱ्यांसाठी अनिवार्य मानले जातात. गुरुवारी गावातील व्यावसायिक अहमद मोहम्मद खान पठाण आणि रेहान अहमद पठाण हे हज यात्रेसाठी रवाना झाले. त्यांना निरोप देण्यासाठी गावातील सरपंच पाकिजा साबेर पठाण, उपसरपंच गोपाळ वाघ, माजी सरपंच अब्दुल रज्जाक, माजी उपसरपंच पांडुरंग ब्राह्मणे, उस्मान खान पठाण तसेच बोधेगाव येथील माजी सरपंच बिस्मिल्ला खान पठाण, ग्रामपंचायत सदस्य आणि अनेक गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हज यात्रेसाठी जाण्याची परंपरा वडोद बाजार येथे एकोणावीसशे एक्क्याण्णव पासून सुरू असून कोविड काळ वगळता ती अखंडितपणे सुरू आहे. या गावातून सर्वप्रथम स्वर्गवासी मोहम्मद खान गफूर खान पठाण हे हजला गेले होते. भाविकांना निरोप देताना गावातील हिंदू मुस्लिम नागरिकांनी एकत्र येऊन शुभेच्छा दिल्या. हे वडोद बाजार येथील सामाजिक सौहार्द आणि धर्मनिरपेक्षतेचे प्रतीक ठरले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी मराठवाडा उपसंपादक अकबर शहा, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.